या मालिकेच्या तेवीस ऑक्टोबरच्या भागामध्ये अश्विनने पूर्ण हाताचं प्लास्टर कापून दाखवल्यावरती तो सांगायला लागतो, ज्याच्या हाताला फ्रॅक्चर आहे त्याचा हात खूप दुखतो, हे काय चाललंय? यावरती आता इकडे ती म्हणते, अहो दुखतोय माझा हात. यावरती प्रिया सांगते, माझा नवरा खूप मोठा डॉक्टर आहे, मोठ्या मोठ्या लोकांवरती इलाज करतो आणि त्याला तुम्ही खोटं बोलताय हे लगेच समजतं. त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, मुळातच हे सगळं ह्यांनी ना डॉक्टर केदार यांना हाताशी धरून केलेलं आहे आणि डॉक्टर केदार यांच्याशीच बोलून तुम्हाला खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं मी करून सांगेन. यावरती लगेचच मैनावती म्हणते, काय हो, काय बोलतोय हा, आपल्याला खोट्यात पडतोय, अहो दुखतोय माझा हात. यावरती आता सदाशिव सांगायला लागतो, जावई बापू अहो हे सगळं खोटं बोलताय तो, नाही नाही असं कसं आहे. यावरती प्रिया म्हणते, असं का, आता अश्विनला खोटं ठरवणार का तुम्ही? अश्विन खूप मोठा आता सर्जन आहे आणि त्याला सगळं माहिती आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, एक मिनिट अश्विन काय झालंय सांगशील का मला? यावरती सदाशिव म्हणतो, जावई बापू अहो मी सांगतो ना. अश्विन म्हणतो, एक मिनिट, मला विचारलं ना दादानी तर मलाच सांगू दे. दादा मुळातच यांनी आता केदारे नावाचा इंटर्नशिप करणाऱ्या माणसाला पैसे देऊन खोटं प्लास्टर करून थोडेफार पैसे त्याला देऊन तुझ्याकडून जास्त पैसे उकळण्याचा हा प्लॅन केलेला आहे. माझ्यावरती विश्वास नसेल तर मी आत्ताच्या आत्ता डॉक्टर केदारेंना फोन लावून तुम्हाला दाखवतो. असं म्हणत तो लगेचच डॉक्टर केदारे यांना फोन लावतो आणि हॅलो डॉक्टर केदारे, आत्ता तुमचा फोन स्पीकरवरती आहे, जे काही तुम्ही बोलाल ना ते सगळं माझी पूर्ण फॅमिली ऐकते आहे आणि त्यामुळे जे काही बोलाल ते जरा जपून बोला. यावरती डॉक्टर केदारे घाबरतात आणि ते सांगायला लागतात, हे बघा म्हणजे कसं आहे, मी इंटर्नशिप करतोय, त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांना त्यांच्या मित्रावरती प्रँक करायचं आहे आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलं, माझ्या इंटर्नशिपवरती त्याचा काही परिणाम तर नाही ना होणार. यावरती अश्विन म्हणायला लागतोय, बघा ते आपण सगळं नंतर बघूया, जे काही घडलंय ते पहिले सांगा. यावरती तो सांगायला लागतो, खरं सांगू तर ते माझ्याकडे आले, आल्यावरती त्यांनी मला सांगितलं की म्हणजे मला माझ्या मित्रावरती प्रँक करायचा आहे आणि प्रँक करायचा असल्या कारणाने तुम्ही आता माझी मदत करा आणि थोडेफार पैसेसुद्धा त्यांनी मला ऑफर केले आणि म्हणूनच म्हणूनच आता मी ठरवलं की ते जर का म्हणतायत की हे करूया तर मी त्यांची थोडेफार पैसे घेऊन हे करण्याचं ठरवलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, ऐका जे काही ते बोलतायत ते ऐका, आता तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसला तरीसुद्धा यांच्यावरती विश्वास आहे ना, ऐकलं ते काय बोलतायत ते. असं म्हणत मग मात्र आता अश्विनने खूपच मोठा गौप्यस्फोट करत सगळ्यांच्या समोर सत्य आणलेलं आहे. आणि त्यानंतर आता इकडे ते सांगतात, जावे बापू असं उठसूट कोणी काही सांगेल आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवाल का? यावरती अश्विन म्हणतो, कोणीही काही सांगायची गरजच नाहीये, कारण मी हे स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, मी दादा पाहिलंय ह्यांना, हे दोघंजणं त्यांच्याशी बोलत होते आणि त्यांच्याशी बोलून आता या दोघांनी त्यांना थोडेफार पैसे ऑफर केले, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
यावरती मग आता सायली म्हणते, आई बाबा का केलं तुम्ही हे सगळं? अहो तुम्हाला पैशाची गरज होती तर आता तुम्ही आम्हाला सांगायचंच ना. यावरती आता मैनावती आणि सदाशिव यांचं भांडं उघड झालेलं असल्यामुळे ते दोघंजण गयावया करायला लागतात. नाही गं, तसं नाही आहे, म्हणजे खरं सांगू तर आमच्यानं आमच्या दारिद्र्याने हे सगळं आम्हाला करायला भाग पाडलेलं आहे. त्यावरती लगेचच आता इकडे सदाशिवला मोठी युक्ती सुचते आणि तो सांगतो, काय सांगू, मी हे सगळं सोनालीसाठी केलं. यावरती सायली म्हणते, सोनाली? त्यावरती तो सांगतो, तुझी दोन नंबरची बहीण. अगं तू तू सोडलीस ना तर तुझ्या बहिणींची काही लग्न वगैरे झालेली नाही आहेत सायली. आणि सोनालीने आमच्या घरासाठी कर्ज काढलं होतं, कर्ज फेडलं नसल्यामुळे गुंड तिला खूपच त्रास देत होते. गुंडांनी आता तिला बेजार करून सोडलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे आता आम्हाला हे पाऊल उचलायला लागलं, कारण गुंड तिला सारखे त्रास देत होते, पैशासाठी धमक्या देत होते. मग काय करणार होतो आम्ही? आमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता आणि म्हणून आम्ही हे पैसे चोरले. खरं सांगायचं तर बाकी आमचा कोणताच उद्देश नव्हता. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो, हे बघा, तुम्हाला जर का पैशाची हो गरज होती तर तुम्ही डायरेक्ट पैसे मागायचे होतेच ना, असं सगळं काही करायची खरंच गरज नव्हती. अर्जुनने तुमची शंभर टक्के मदत केली असती. यावरती ती म्हणते, आम्हाला कसं तरीच वाटलं, कसे आम्ही डायरेक्ट तुमच्याकडून पैसे मागायचे, कसं आम्ही तुम्हाला डायरेक्ट हे सगळं बोलायचं, मला खरंच खरंच मला आता खूपच आता हे वाटत होतं. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, झाली यांची नवीन नाटकं सुरू झाली. अस्मिता म्हणते, ठीक आहे, कळलं आम्हाला हे सगळं, म्हणजे तुम्ही तुम्ही आता हे सगळं स्वतःच्या मुलींना वाचवायला केलेलं आहे. यावरती तो म्हणतो, हो ना, पण आमच्याकडून चूक झाली, एका मुलीला वाचवण्यासाठी आम्ही आमच्या दुसऱ्याच मुलीच्या घरामध्ये असा प्रकार केला, खरंच आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली जावे बापू. असं म्हणत सदाशिव आणि मैनावती जेवढं नाटक करतायत की आपण इनोसंट आहोत तेवढं नाटक करून आता सगळ्यांना करण्याचा प्रयत्न करत असतात. सायलीला मात्र हे काही पटलेलं नसतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही सलगपणे मला बोलला असतात ना, मी खरंच पैसे दिले असते. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही माफी मागू नका, हे बघा याच्या पुढे कधीही तुम्हाला काही गरज वाटली तरी डायरेक्ट बोलत जा. यावरती अश्विन म्हणतो, अच्छा म्हणजे आता प्रत्येकाला वेगवेगळा न्याय का? म्हणजे जर का या घरामध्ये आता तन्वीने काही चुकी केली तर तिला एका खोटं बोलण्याला घराबाहेरची शिक्षा, आणि या लोकांनी चुकी केली तर ठीक आहे जाऊ दे, त्याला माफी करणार का तुम्ही? म्हणजे हे बरं आहे, एकाला एक न्याय तर दुसऱ्याला दुसरा न्याय. असं म्हणत आता इकडे अश्विन सांगायला लागतो, यांना पण शिक्षा मिळायलाच पाहिजे ना, यांनी जे काही केलंय त्यासाठी यांना पण घराबाहेर काढा. प्रताप म्हणतो, हे बघ अश्विन, तुला ह्याच्यामध्ये पडायची काहीच गरज नाहीये, आम्ही आम्ही काय करायचं ते बघून घेऊ. अश्विन म्हणतो, असं कसं, म्हणजे प्रत्येकाला वेगळा न्याय कसा? यावरती प्रियासुद्धा सांगायला लागते, बरोबर आहे, मला सुद्धा हे काही पटलेलं नाहीये, म्हणजे मी खोटं बोलले तर या घरच्या सुनेला हाताला धरून फरफटत घराबाहेर, आणि हे उपरी लोक खोटं बोलले, इतकं सगळं केलं तर यांना काहीच शिक्षा नाहीये. ते काही नाहीये, अजिबात नाही. या घरच्या सुनेला जी शिक्षा मिळाली ना ती शिक्षा यांना सुद्धा मिळायला पाहिजे. अश्विन, मी आता यांना काही सोडणार नाहीये, आत्ताच्या आत्ता यांना घराबाहेर काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
असं म्हणत पेटून उठलेली प्रिया आता त्यांचा हात धरते आणि त्यांना फरफटत बाहेर काढायला लागते. आणि यावरती लगेचच आता इकडे सायली सांगते, काय करतेस तू, सोड माझ्या आईचा हात सोड. यावरती अश्विन म्हणतो, अर्जुन पण चिडतो, तन्वी काय करतेस तू, खबरदार सायलीच्या आई वडिलांना हात लावलास तर. यावरती ती म्हणते, बिलकुल नाही, मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये. प्रताप, कल्पना सगळेच जण तिला थांबवायचा प्रयत्न करत असतात, पण कोणत्याही बाबतीत काहीही न ऐकता मदमस्त झालेली आता इकडे प्रिया हात धरते आणि हात धरून फरफटत फरफटत मैनावतीला तिकडून आता घेऊन चाललेली आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे सगळेजण तिच्या मागे मैनावती आणि सदाशिव यांचा हात धरत तिने त्या दोघांना बाहेर फायनली हकलवून टाकलेलं आहे. दोघं जण खाली पडलेले आहेत आणि त्याच वेळेला पूर्णाजीची एंट्री झाली. प्रिया सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, या घरामध्ये तुम्हाला बिलकुल थार नाही आहे, या घरामध्ये अजिबात राहायचं नाहीये, चला निघा इथून. असं म्हणत प्रिया आता त्या दोघांना रस्त्यावरती फेकून देते आणि त्यानंतर पूर्णाजीची एंट्री झालेली आहे. पूर्णाजी येते आणि त्या दोघांना उचलते. दोघांना उचलून ती आता छानपैकी उभं करते. उभं केल्यावरती मग आता इकडे प्रियाच्या इथे येते. प्रियाच्या इथे आल्यावरती प्रिया लगेचच गडबडते. आत्तापर्यंत मनमानी करणारी प्रिया बरोबर वटणीवरती आलेली असते. पूर्णाजी तू असं म्हणत ती पूर्णाजीला आवाज देते. पूर्णाजी फाटकन प्रियाचं थोबाड फोडते आणि तिला चांगलंच वटणीवरती आणते आणि त्यानंतर सगळं कुटुंब जिथे उभं आहे तिथे जाऊन उभी राहते. सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो आणि त्यावेळेला पूर्णाजी सांगायला लागते, हे सुभेदारांचं घर आहे, इथे मोठ्यांचे पाय धरले जातात, ओढले जात नाहीयेत. आणि हे बघ तन्वी, यापुढे जर का पुन्हा अशी वागलीस ना तर मी आणि माझ्या दोन्ही सुना तुला तुला चांगलीच अद्दल घडवू, त्यामुळे यापुढे मर्जीमध्ये राहायचं. असं म्हणत पूर्णाजीने आता सायली आणि तन्वी यांची बाजू घेत प्रियाला असं काही अद्दल घडवले की प्रिया आता स्वतःच घोडबडून गेलेली आहे. पूर्णाजीने आपल्याला या सगळ्यामध्ये आता काय हे सगळं केलंय, आपण काय चूक केली आणि पूर्णाजीने ताबडतोब आपल्याला धडा शिकवलेला आहे असं म्हणत लगेचच आता इकडे सा-, सायली सांगायला लागते, पूर्णाजी माझ्या आई वडिलांना प्रियाने हकलून दिले. यावरती आता पूर्णाजी सांगते, मला आलाय सगळा प्रकार लक्षामध्ये, मैनावती सदाशिव या तुम्ही घरामध्ये, सायली त्यांना घरामध्ये घेऊन ये असं म्हटल्यावरती सायली आपल्या आई वडिलांना घरामध्ये आतमध्ये घेऊन येते. प्रियाची डाळ काही शिजलेली नाहीये. अश्विन आणि प्रिया बाहेर उभे आहेत. त्यानंतर अश्विन म्हणतो, चल तन्वी आतमध्ये. त्यानंतर मग आता तन्वीला घेऊन तो आतमध्ये येतो आणि पूर्णाजी आता इकडे प्रियाकडे पाहते. त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, पूर्णाजी तुला माहिती आहे का या लोकांनी काय केलंय ते, आपल्याच घरात चोरी केलेली आहे आणि घरामध्ये चोरी करून यांनी आता आपल्याला आपल्यालाच म्हणजे बघ ना त्रास दिलाय आणि चोरी करणाऱ्याला शिक्षा व्हायला नको का, यावरती बघ पूर्णाजीला लगेच प्रताप म्हणतो, पूर्णाई अगं हिची इतकी मनमानी वाढले ना, आम्ही तिला कुणी काही सांगतोय पण ती कुणाचंच ऐकत नाही, स्वतःचंच म्हणणं ती खरं करत बसलेली आहे. प्रत्येक वेळेला ती म्हणेल ती पूर्व दिशा, ती कुणाचंच ऐकत नाही आहे. आणि आत्ता पण बघितलंच ना, आम्ही तिला थांबवण्याचा प्रयत्न करतोय पण ती कुणालाच थांबत नाही आहे, कुणालाच जुमानत नाही आहे, स्वतःचंच म्हणणं खरं करत चाललेली आहे. खरंच हिची मस्ती इतकी वाढले ना पूर्णाई की आपण ना हिला लगाम घातला पाहिजे असं आता ज्या वेळेला प्रताप म्हणायला लागतो त्यावेळेला मग आता पूर्णाजी म्हणायला लागते, तन्वी भास्कर खरं तर तू प्रतिमाची मुलगी आहेस ना, या गोष्टीवरती माझा आता विश्वासच राहिलेला नाहीये. काय वागतेस, काय करतेस, स्वतःच्या मानस वडिलांना जेलमध्ये पाठवलंस, त्यांच्याविरुद्ध साक्ष दिलीस आणि स्वतःच्याच आईला सुद्धा आता गोळ्या चुकीच्या दिल्यास, तुझ्याकडून काय अपेक्षा करायची? आणि हे बघ, या घरामध्ये जर तुला राहायचं असेल ना तर प्रत्येक वेळेला सायली आणि कल्पना कोणतीही गोष्ट करताना काय विचार करतील किंवा सायली आणि कल्पना हे सगळं करताना कोणता विचार करतील हा विचार आता इकडे लक्षात घ्यायचा आणि त्यानंतर तसं वागायचं. असं वागली नाहीस ना तर या घरात तुझी डाळ शिजणार नाही आहे आणि या घरामध्ये तुला राहता येणार नाही आहे. खरं तर सांगू का तुला ना लाज लाज वाटण्यासारखी तू आता सुभेदारांची सून आहेस, कलंक आहेस कलंक तू सुभेदारांच्या घराण्याला. तुझं सुदैव आणि आमचं दुर्दैव इतकं आहे की आमचा नातू तुझ्यावरती वेड्यासारखं आंधळं प्रेम करतो आणि त्याच्या या आंधळ्या प्रेमापोटापायी तू इथे आहेस, नाहीतर नाहीतर तुझी हक्कलपट्टी कधीच इकडून करून टाकली असती. पण तुला परत तेच सांगेन मी, या घरात जर तुझी डाळ शिजायची असेल तर सायली आणि कल्पना जे काही वागतात किंवा सायली आणि कल्पना जे काही करतात तसंच जर का नाही वागलीस ना तर तर मात्र गाठ माझ्याशी आहे. या घरातून तुला फरफटत हाकलवून द्यायला मला वेळ लागणार नाही. असं म्हणत ह्या सगळा सगळा प्रकार आता पूर्णाजीने तिला दमदाटी करून दाखवलेला आहे आणि तिने सांगितलेलं आहे की खबरदार. त्यावरती ती आता इकडे अश्विन म्हणाला तो पूर्णाई तू तरी नको असं करूस, म्हणजे या घरामध्ये न्याय आणि अन्याय हे यांनी वागणारी तू फक्त एकटी आहेस आणि तूच जर का अन्यायाची साथ द्यायला लागलीस तर. यावरती क इकडे आता सांगायला लागते प्रिया, हो पूर्णाई, म्हणजे खरं तर न्याय आणि अन्याय याच्याविरुद्ध, न्यायाविरुद्ध आवाज उठवणं अन्यायाविरुद्ध हे चुकीचं आहे का? जे काही यांनी केलं ते पूर्णपणे चुकीचं होतं आणि त्यांनी त्यांनी आपलं घर लुबाडायला आले. यावरती पूर्णाई म्हणते, न्याय न्यायाच्या गोष्टी तू करणार? अगं ज्या मधुभाऊंनी तुला आश्रमात थारा दिला, तुला आश्रमामध्ये मधुभाऊंनी वाढवलं, त्या मधुभाऊंच्या विरोधात खोटी साक्ष देऊन महिपत शिकरे यांच्या बाजूने फिरणारी तू तू मला न्यायाच्या गोष्टी सांगतेस का? म्हणजे आपल्याच आईला चुकीच्या गोळ्या देणारी तू तू मला न्यायाच्या गोष्टी सांगतेस का?
सायली अडकवण्यासाठी घरामध्ये चोरी करून तिच्यावरती आळ आळ घेणारी तू तू मला न्यायाच्या गोष्टी सांगतेस का? तू न्यायाच्या गोष्टी नाही बोलशील ना तरच बरोबर आहे. महिपत शिकरे यांची साथ देऊन घराच्या विरोधात वागणारी तू तू न्यायाच्या गोष्टी तुझ्या तोंडून अजिबात चांगल्या दिसत नाहीयेत. काही झालं तरी सुद्धा न्याय आणि अन्याय याच्याबद्दल तू न बोललेलीच बरी तन्वी. आणि या सगळ्यामध्ये पुन्हा जर का कोणाच्याही वाट्याला जाण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. गुपचूप आपल्या खोलीत जाऊन पड, नाहीतर या घरातून तुझी हकलपट्टी करायला मी बिलकुल कमी करणार नाहीये. पुन्हा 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 तुला या गोष्टी मी सांगणार नाही. काही झालं तरी सुद्धा या गोष्टी या गोष्टी जितक्या लवकर लक्षात घेशील ना तितक्या लवकर तू लक्षात घे, असं म्हणत आता इकडे पूर्णाजीने प्रियाला चांगलंच फटकारलंय. त्यावरती प्रिया म्हणते पण पूर्णाजी, यावरती पूर्णाजी म्हणते बिलकुल नाही, तुला सांगितलंय ना या घरामध्ये न्याय आणि अन्याय याच्या गोष्टी तू नाही करशील ना तरच आता बरं आहे, नाहीतर नाहीतर आता गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मग मात्र लगेचच पूर्णाईने प्रियाला अशी काही धडा शिकवलाय की प्रिया या सगळ्यामध्ये पूर्णच गडबडले आणि आपल्या रूममध्ये जाण्याशिवाय तिच्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नाहीये. प्रिया चिडचिड करत आपल्या रूममध्ये जाते. प्रिया रूममध्ये गेल्यावरती तिच्या पाठोपाठ अश्विन सुद्धा रूममध्ये प्रेक्षकांना निघून गेलेला आहे. मग हे सगळं करत असताना तोपर्यंत इकडे आता सगळेजण पूर्णाजीची भेट घेत आहेत. इकडे रूममध्ये प्रिया आणि अश्विन आलेत आणि अश्विन म्हणतो मला कळतच नाहीये की इतकं चुकीचं वागणाऱ्या लोकांसोबत पूर्णाजीने सुद्धा आता असंच वागली आणि प्रियाला सारखं पूर्णाजीने आपलं थोबाड फोडलेलं आठवत असतं. आणि त्याच वेळेला अश्विन आता म्हणायला लागतो जास्त लागलं का तन्वी तुला, आणि त्यावेळेला मी खरंच काही तुझ्या बाजूने करू शकलो नाही, या सगळ्याची मला आता खूपच गिल्ट आहे. त्यावरती मग आता लगेचच आता इकडे प्रिया सांगायला लागते अश्विन माझ्या गालाला लागले त्याचं मला अजिबात दुःख नाहीये, पण पण खरं सांगू का तर माझ्या मनावरती जो व्रण बसलाय ना तो व्रण जास्त आता महत्त्वाचा आहे. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे म्हणजे मी मी खरं बोलत होते, पण खरं बोलत असताना मला कुणीही ऐकलं नाही आहे आणि आता त्यावेळेला पूर्णाजीसुद्धा माझं ऐकत नव्हती, पण ते काही नाही आहे, मी गप्प बसणाऱ्यातले नाही आहे, मी या लोकांना धडा शिकवल्याशिवाय बिलकुल गप्प बसणार नाही आहे. मी ह्यांचं खरं रूप जोपर्यंत समोर आणत नाही आहे ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत सायली आता पूर्णाईला सांगत असते, पूर्णाई तुम्ही बसा, पूर्णाई तुम्ही बसा, मी आलेच, असं म्हणत मग ती आता ताबडतोब पूर्णाईला बसायला सांगते. ज्या वेळेला पूर्णाईला बसायला सांगते आणि ती सांगायला लागते की मी खरं तर आता माझ्या आईबाबांना आतमध्ये रूममध्ये बघून येते काय करतायत ते. हे दोघंजणं मैनावती आणि आता सदाशिव हे दोघंजणं सोबत असतात आणि ज्या वेळेला दोघंजणं असतात त्याच वेळेला सदाशिव सांगत असतो, बाद झालं आता, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा म्हणजे मोठा डल्ला मारल्याशिवाय गप्प बसून चालणार नाही आहे. आता मोठा डल्ला मारायचा, त्याशिवाय आपल्याला इथून जाता येणार नाही आहे असं म्हणत असताना सायलीची तिकडे एंट्री होते आणि सायलीने या दोघांचा घाणेरडा डाव आता ऐकलेला आहे. सायलीला या सगळ्यामध्ये आपल्या आईवडिलांचं खूप घाणेरडं सत्य आता समोर आलेलं आहे आणि त्यानंतर मग आता सायली काय निर्णय घेणार किंवा या सगळ्यामध्ये आता सायलीला आपल्या आईवडील नाही आहेत हे सत्य कसं समजणार? तोचपर्यंत प्रिया सांगते, जर कुणाला काहीच समजत नसेल ना अश्विन, तर मी या सगळ्यांना वटणीवरती आणून सगळं सत्य जोपर्यंत समोर आणत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत आता इकडे लगेचच हे सगळं चालू असताना प्रिया काय नाटकं करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.